नमस्कार, मी डॉक्टर तन्मय दांडेकर दीर्घायु आयुर्वेदामध्ये आपलं स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत पंचकर्माचे फायदे काय. गेल्या वेळेला आपण बघितलं पंचकर्म केलं म्हणजे शरीरशुद्धी होते. तर या शरीरशुद्धीमुळे काय काय फायदे होतात? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोटातील घाण निघून गेल्यामुळे आपली पचनशक्ती सुधारते. आपल्या शरीरातील घाण निघून गेल्यामुळे आपलं मन, इंद्रिय प्रसन्न होतात. थोडक्यात एनर्जी लेवल वाढते, काम अधिक चांगल्या प्रकारे आपण करू शकतो. त्याचबरोबर इंद्रियांची, मनाची क्षमता वाढते, शरीराला एक प्रकारचं बल मिळतं, शरीराला पुष्टी मिळते, आपल्या त्वचेचा वर्ण म्हणजेच कॉम्प्लेक्शन सुधारतं. त्याचबरोबर शरीरातील घाण निघून गेल्यामुळे आजार होण्याची शक्यता कमी होते. जर आजार असतील तर त्या जी शरीरातली घाण, टॉक्झिन्स आहेत त्याच्यामुळे जे आजार होत आहेत ते कमी होतात. याचबरोबर शरीराला एक ऊर्जा प्राप्त होते. जे आपण त्याच्यानंतर इंटरनल मेडिसिन्स म्हणजे अंतर्गत औषधं किंवा काही घेणार असू तर ते औषधं अधिक परिणामकारकरित्या शरीरावरती काम करतात. थोडक्यात अशा सगळ्या गोष्टींमुळे माणसाचं आयुर्मान वाढतं. तर पंचकर्म हे आपल्याला आजारी असताना बरं करतात, तर स्वस्थ असताना अधिक काळाकरता निरोगी ठेवतं. त्यामुळे आपल्या जवळच्या वैद्यांना भेटून काळानुसार, आपल्या आजारानुसार, आपल्या वयानुसार आवश्यक ते पंचकर्म विचारावे आणि ते योग्य सुपरविजन खाली करून घ्यावे. धन्यवाद.